सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे संविधानाच्या प्रतिमेचा फलक लावून आंबेडकरी चळवळीच्या वतीने शांततेत संविधान शिल्प प्रतिमेचा अवमान झाल्यामुळे निषेध दर्शवण्यासाठी बंद पुकारण्यात आला. हा बंद फक्त वरवट बकाल येथेच नव्हे, तर संपूर्ण तालुक्यात संग्रामपूर, पातुर्डा फाटा, सोनाळा, टुनकी, चांगेफळसह ठिकठिकाणी बंद ठेवून निषेध पाहण्यात आला. संविधान प्रतिमेचा फलक संविधान आणि त्याच्या मूलभूत तत्वाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि आदर व्यक्त करण्यासाठी संविधान हा फलक लावण्यात आला. संविधान शिल्पप्रतिमेच्या संदर्भातील वादग्रस्त कृती किंवा अन्यायाचा निषेध करण्यासाठी हा बंद शांततेत आयोजित करण्यात आला होता. आंबेडकरी चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर आधारित सामाजिक न्यायासाठी कार्यरत असलेल्या या चळवळीने तालुका बंदची घोषणा केली होती. शांततेत बंद कोणताही अनुचित प्रकार न घडता शांतमय मार्गाने बंद पाळला जात असल्याचे चित्र स्पष्ट होते. त्यामध्ये पोलीस स्टेशन तामगावकडून पोलीस कर्मचाऱ्यांनी ठिकठिकाणी तगडा बंदोबस्त ठेवला. तामगाव पोलीस स्टेशनकडून तालुक्यात बंदोबस्तासाठी पेट्रोलिंग करताना ठाणेदार राजेंद्र पवार साहेब सह मनीष वानखडे. वरवट बकाल या ठिकाणी बंदोबस्तासाठी PSI Bopade साहेब, पोलीस कॉन्स्टेबल अंमलदार निलेश निंबळकर, संतोष मेहिंगे, भागवत पवार व संग्रामपूर येथे PSI Sonawane, SI Mali साहेब, पोलीस अंमलदार रवी चुंबळे, गणेश ढोके, गजानन गवांदे. चांगेफळ फाटा या ठिकाणी police head constable Anil Sushir, Nitesh Pawar व पातुर्डा फाटा येथे police constable Borse, police constable Pawar यासह विशेष बंदोबस्तकरिता मलकापूर येथील SDPO साहेब यांचा दंगा काबू पथक सुद्धा या तालुक्यात बंदोबस्तकरिता हजर होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.